मित्रांनो, आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार म्हणून आम्ही हा दिवस मंदिरात तर आलो, पण एवढी गर्दी असेल असं वाटलं नव्हतं.
श्री क्षेत्र रामलिंग येथे.
अर्ध्या तासात कशीबशी लाईन देवारापर्यंत पोहोचली. थोड्या वेळासाठी मन शांत करून दर्शन घेतले.
मग
फोटो काढण्यास सक्त मनाई होती, तरीही काही क्षण टिपले. पुजारी थोडे ताणात दिसले, कारण गर्दी पण तशी होती.
पण तीच
दर्शन तर ओकेमध्ये झाले, पण म्हणलं आता धबधब्याकडे जावं, पण पप्पा नको बोलले, कारण घराकडे जायला उशीर होत होता.
ही जी झाडी दिसते ना, या झाडीच्या पलीकडे धबधबा आहे.
पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे मंदिर पावसाळ्यात इथला नजारा बघण्यासारखा, दूरदूरवरून पर्यटक आणि भाविक भक्त इथे दर्शनासाठी येतात.
आणि म्हणून पावसाळ्यात तिथलं दृश्य स्वर्गासारखंच.
मग वर चढून पूर्ण व्ह्यू घ्यावा म्हणलं.
ही
हिरवीगार झाडं, डोंगर आणि सुंदर नजारे.
मग वर
वर येत असताना ही आगाऊ माकडं दिसली. मग वर आल्यानंतर श्री महादेव, श्री स्वामी समर्थ यांच्या मूर्त्या दिसल्या.
वरच्या जत्रेत
काही लाकडांच्याही वस्तू होत्या, जसं की बैलगाडी, ही हरण आणि जत्रा म्हणल्यावर रात पाळणा तर आलाच.
वगैरे
मग आम्हाला आवडलेले दोन लाकडी हत्ती आम्ही घेतले.
पटापट
पटापट पूर्ण खरेदी करून आम्ही आलो बस स्टँडवर. बस स्टँडवर बस पकडून आम्ही निघालो गावाकडे. बरं, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड कमेंट नक्की करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा.